कि बस हम लोकसभा में और विधानसभा में भी ये संविधान के हत्यारों को किसी भी हालत में सत्ता में आने नहीं देंगे, किसी पद पर आने नहीं देंगे. लगभग सभी स्टेट, प्रमुख स्टेट, चाहे पश्चिम बंगाल हो, चाहे उत्तराखंड हो, चाहे हिमाचल प्रदेश हो, चाहे डीएम तमिलनाडु हो, सभी राज्यों ये एक बहुत ही बढ़िया रिजल्ट आया है इंडिया गठबंधन के लिए.
सर, लोकसभेमध्ये देखील घवघवीत यश आलं होतं, मात्र मुख्यमंत्री म्हणत होते की हे पेढे वाटतायत, हे खरे हारले, मोदी जिंकले सुद्धा पेढे वाटतात, मात्र या पोटनिवडणुकीमुळे कुठेतरी आज निकाल दाखवला.
लक्षात घ्या, दोन हजार चोवीसच्या निवडणुकीमध्ये जे म्हणतायत मोदी जिंकले, त्यांनी आपली डोकी तपासून घ्यायला पाहिजे. ते कोणी असो, जे मोदी जिंकले म्हणून पेढे वाटतायत, मिठाया वाटतायत, बरं का, नाचतायत, त्यांनी खरोखरच आपलं मानसिक स्वास्थ्य ठीक आहे का या संदर्भात तपासणी करणं गरजेचं आहे. मी त्यांच्या कुटुंबांना, त्यांच्या पक्षाच्या नेत्यांना आवाहन करेन की मोदी जिंकले म्हणणारे जे नेते आहेत त्यांनी आपल्या या घरातल्या लोकांची किंवा पक्षाच्या नेत्यांची मानसिक तपासणी करावी. नरेंद्र मोदी यांचा पराभव झालेला आहे. नरेंद्र मोदी यांनी अल्पमत गमावलेलं आहे. नरेंद्र मोदींकडे बहुमत नाही. त्यांचं सरकार हे कुबड्यांवरचं सरकार आहे. जर उद्या चंद्राबाबू नायडू आणि नितीश कुमार यांना सुबुद्धी सुचली, देवानं त्यांना बुद्धी दिली, सुबुद्धी दिली, तर हे सरकार कोसळू शकतं. अशा वेळेला जे म्हणतात मोदी जिंकले, तर त्यांच्या बडबडण्यावरती मोदी बहुमत सिद्ध करू शकणार नाही.
आज देखील चंद्रबाबू नायडू वर्षावरती भेटायला मुख्यमंत्र्यांना गेलेले आहेत. काय वाटतं समीकरण येणाऱ्या विधानसभेसाठी?
कसलं समीकरण? चंद्राबाबूंचं आणि महाराष्ट्राचं काय समीकरण आहे? हे एक शिष्टाचार भेट असते. वर्षा बंगल्यावरती उद्या दुसरं कोणी जरी असतं तरी महाराष्ट्रात आलेले मुख्यमंत्री त्यांना भेटायला जातातच. आता ममता बॅनर्जी पश्चिम बंगालच्या मुख्यमंत्री आहेत, त्या कुठे भेटायला गेल्या? त्या आलेल्या आहेत, अनेक मुख्यमंत्री आले. पण जे इंडिया आघाडीचे जे मुख्यमंत्री आहेत ते काय वर्षावर जाणार नाहीत. आता त्यांच्या सरकारमध्ये जे सामील आहेत ते जर राज्याच्या मुख्यमंत्र्यांना भेटले तर त्यात एवढं रडून जाण्यासारखं कारण नाही.
तर सकाळचा सर्वे आलाय, महाविकास आघाडीला चांगली पसंती मिळालेली आहे अठ्ठेचाळीस टक्के, म्हणून महायुतीला तेहतीस टक्के, तर त्यामध्ये भाजप जास्त पसंती दिसून येते आणि ठाकरे गटाला देखील जास्त पसंती समसमान.
बघा, मी आता हे सर्वे काय किंवा याच्यात जाणार नाही. लोकसभेच्या निवडणुकीमध्ये भारतीय जनता पक्ष असतील, शिंदे गट असतील, अजित पवार गट असतील, महाआघाडीला दहा जागाही मिळणार नाही. दहा जागा मिळाल्या तर आम्ही मिशा काढून फिरू, संन्यास घेऊ, अशा प्रकारची भाषा केली. आम्ही एकतीस जागा जिंकलो. आमच्या चार जागा या थोड्या मतांना चोरण्यात आल्या असं म्हणतो मी. आणि विधानसभा निवडणुकीमध्ये कधी निवडणुका घ्या, आता चार महिने राहिलेले आहेत, महाविकास आघाडीला घवघवीत यश प्राप्त होईल. माननीय शरद पवार यांच्या नेतृत्वाखालची राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष, उद्धव ठाकरे यांच्या नेतृत्वाखालील खरी शिवसेना, काँग्रेस पक्ष, आमचे इतर घटक पक्ष, या सगळ्यांची एकी इतकी मजबूत आहे की आम्हाला आम्ही किमान एकशे पंच्याहत्तर ते एकशे ऐंशी जागा जिंकू अशा प्रकारचं वातावरण या महाराष्ट्रामध्ये आहे. सर्वे सांगतात, आम्ही त्यांचे आभारी आहोत.
सर, विधान परिषदेत काहींनी आता क्रॉस वोटिंग केलंय, त्यामुळे काँग्रेस आता ह्याच्यावरती कारवाई करणार. मात्र चेतेलिया म्हणतात की अशोक चव्हाण असेल, बाबा सिद्दीकी अगोदरच तिकडे होते, मात्र नक्की कोणी वोटिंग क्रॉस केली अजून देखील पता.
क्रॉस शूटिंग झालंय हे काँग्रेस पक्षानं मान्य केलंय, आम्हालाही तो अनुभव आलेला आहे आमच्या कोट्यातल्या मतांच्या संदर्भात, आणि त्यांना फार मोठ्या रकमा दिलेल्या आहेत, जमिनीचे तुकडे दिलेले आहेत, हे आता कागदावरती आलेलं आहे. दोनशे दोनशे कोटींची निधी मतदान करण्यापूर्वी, मतदानाला जाण्यापूर्वी मंजूर केलेले आहेत. ही एक प्रकारची लाच आहे. तुम्ही पंचवीस जुलैला संविधान हत्या दिवस म्हणून साजरा करण्याचं ठरवलंय ना नरेंद्र मोदी आणि अमित शहानी, मग अशा प्रकारे आमदारांना विकत घेऊन सरकार बनवणं असंवैधानिक, आमदारांना विकत घेऊन, आणि जे सरकार बेकायदेशीर आहे, आमदार अपात्र ठरू शकतात, अशा प्रकारची एक याचिका सर्वोच्च न्यायालयामध्ये सुनावणीला असताना त्याच आमदारांकडून पुढल्या सहा वर्षासाठी आमदार निवडून घेणं हे असंवैधानिक आहे. म्हणून घटनेचे किंवा संविधानाचे खरे हत्यारे कोणी असतील तर ते भारतीय जनता पक्षाचे सरकार, नरेंद्र मोदी आणि अमित शहा आहे. हे जे आमदार आहेत ज्यांनी क्रॉस शूटिंग केले असा संशय आहे काँग्रेस पक्षाला, याच काँग्रेसच्या आमदारांनी चंद्रकांत हांडोरे यांचा पराभव घडवून आणला विधान परिषद निवडणुकीत, हे सुद्धा आपल्याला माहिती असेल. त्याच्यामुळे नाना पटोलेजी किंवा काँग्रेस पक्षाचे सिनियर नेते जे बोलत आहेत ते गांभीर्याने घेण्याची गरज आहे.
कारवाई होईल वाटतं, कारवाई करतील.
असं तो काँग्रेस पक्षाचा अंतर्गत मामला आहे, पण काँग्रेस पक्ष हा शिस्तबद्ध पक्ष आहे, डिसिप्लिन पाळणारा पक्ष आहे, त्यांच्या पक्षाची एक रचना असते, त्या रचनेनुसार कारवाई होत असते.
तर अजित पवारांच्या विरोधात आता सात कारखाने जे ते विरोधात गेले, याचिका टाकलेली आहे.
बघा, त्याच्यावरती
शिखर बँक घोटाळा क्लीन चिट मिळाली होती, त्यामुळे नक्कीच कुठेतरी सात कारखाने जे आहेत ते.
शिखर बँक घोटाळा संदर्भात क्लीन चिट मिळणं हाच एक मोठा घोटाळा आहे.
हाच एक मोठा घोटाळा आहे. अशा प्रकारे हजारो कोटीच्या घोटाळ्याचे आरोप करायचे, खटले चालवायचे, त्या खटल्यासाठी लाखो रुपये खर्च करायचे सरकारनं आणि त्या आरोपीनं पक्ष बदलला की तो खटला बंद करायचा. लाखो कोट्यावधी रुपयाचा जो खर्च झाला खटला चालवताना, ते तुम्ही कोणाच्या खिशातून घेणार? देवेंद्र फडणवीसांच्या की नरेंद्र मोदी आणि अमित शहाच्या पगारातून कापणार?
सर आज वर्षा बंगले गए मुख्यमंत्री एकनाथ शिंदे से मुलाकात
सर,
वो एक मुख्यमंत्री है, अपने राज्य में आए हैं, ये शिष्टाचार की मुलाकात होती है.
हुई,
उनके साथ एनडीए में जुड़े हैं चंद्रबाबू, जब तक एनडीए से जुड़े हैं तब तक जाते रहेंगे, जब एनडीए से बाहर निकलेंगे तो अलग निर्णय होगा.
क्रॉस वोटिंग हुई है सर कांग्रेस की तरफ से, कैसे देखते हैं?
क्रॉस वोटिंग की बात कोई नई बात नहीं है. कांग्रेस पार्टी को उस बारे में पहले से अंदाजा था. दो साल पहले जब चुनाव हुआ था एमएलसी का, तब भी यही लोगों ने कांग्रेस के अधिकृत उम्मीदवार चंद्रकांत हंडोरे जी को पराभूत किया. यही वो लोग हैं टेक्निकली पार्टी में.